हॉटेलमधले बरेच पदार्थ असे आहेत की जे आपल्याला खूप आवडतात पण जास्त खाल्ले जात नाही किंवा खाल्ल्यावरती लगेच पोट भरतं. आणि हॉटेलमधले रोटी किंवा नान बाबतीतही सेम असंच आहे बरं का. आपल्याला रोटी नान तर खूप आवडते पण खाल्लं की लगेचच पोट भरतं, म्हणजे ती जास्त खाल्ली जात नाही. याचं कारण काय माहिती का? कारण त्यामध्ये सोडा वापरला जातो, त्यामुळे ते जास्त खाल्लं जात नाही, पोट लगेच गच्च भरतं. आणि म्हणून आज आपण इथे बनवणार आहोत नान अगदी सोप्या पद्धतीने सोडा न वापरता. तर नान बनवण्यासाठी किंवा रोटी बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे पीठ, मैदा आणि गव्हाचं पीठ आहे, निम्म निम्म आहे हे. तर साधारण एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ. आता अर्धा चमचा यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर, थोडंसं तेल घालायचं आहे दोन ते तीन चमचे, म्हणजे आपले जे नान आहे किंवा रोटी आहे ती अजिबात कडक किंवा वातड होणार नाही. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की आपण जेव्हा हॉटेलमध्ये रोटी किंवा नान खातो ती जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंतच अगदी मस्त लागते आणि जरा थंड झाली की वातड आणि कडक होते. तर तसं होऊ नये म्हणून आपल्याला ह्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे दही घातलेलं आहे. दहीसुद्धा जास्त आंबट नको किंवा फारच फिक्कही नको, हलकंसं आंबट चालेल. तर दोन चमचे तुम्ही यामध्ये दही घालून घ्यायचं आहे आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी सोडा किंवा बेकिंग पावडर अजिबात वापरलेली नाही आहे. फक्त काय करायचं आहे, पीठ छान मळल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला ते तसंच भिजत ठेवायचं आहे. आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ छान असं म-, मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही आहे, फार पातळ पण नाही बनवायचं, कारण आपण पीठ भिजत ठेवणार आहे त्यामुळे पा पीठ थोडंसं, अ, सैल किंवा पातळ होतंच. तर पीठ असं मळून घ्यायचं आहे की फार पुरीसारखं घट्टही नको आणि फार चपातीसारखं पातळ पण नको. तर मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता इथे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता या पिठाला आपल्याला थोडंसं तेल लावून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं पीठ आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये दही घातलेलं आहे त्यामुळे छान ते फर्मेट होतं आणि जे आपले नान किंवा रोटी आहे तीही अगदी छान खुसखुशीत होते, वातड अजिबात होत नाही. तर पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता पीठ आपण पुन्हा एकसारखं मळून घेऊया, एकसारखं हाताने करून घ्यायचं आहे आणि छान असे आता आपण याचे, अ, नान तयार करून घेणार किंवा रोटी, म्हणजे तुम्हाला गोल शेपमध्ये हवे असेल तर गोल शेपमध्ये तुम्ही लाटून घ्या किंवा मग लांबट आकार जसे नान असतात तसे तुम्ही लाटून, म्हणजे तुमच्या आवडीनुसार आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. तरी ते छान असे मी लाटून घेते, थोडेसे लांबटच लाटणार आहे. छान असं गोल बनवायचं, नंतर हातावरती दोन्ही साईडने जरी तुम्ही खेचलं तरी छान असे लांबट होतात. ह्यामध्ये थोडासा घातलेला आहे मी मैदा. हॉटेलमध्ये जेव्हा रोटी किंवा नान बनवतात ते पूर्ण मैद्याचंच बनवतात, त्यामुळे ते एकतर वातड होतात किंवा पोट जास्त लगेचच भरतं, सोडाही वापरला जातो, त्यामुळे जास्त खाल्लंही जात नाही. आता हे तुम्ही घरी बनवलेले जे नान आहेत ना ते अगदी छान आणि परफेक्ट आहे, जे तुम्ही दोन ते तीन सुद्धा खाऊ शकता, इतके छान मस्त बनतात. तर इथे एक नान मी छान असा लाटून घेतलेला आहे. आता यावरती मी थोडेसे काळे आणि पांढरे तीळ घालून घेणार आहे. तुमच्याकडे कलोंजी असेल तर तुम्ही तीही घालू शकता, माझ्याकडे नाही म्हणून मी ते काळे तीळ वापरलेत आणि पांढरे तीळ पण वापरलेत. थोडंसं लाटणीने असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ अगदी व्यवस्थित चिकटतात.
आता दुसऱ्या साईडने आपल्याला याला लावून घ्यायचं आहे पाणी, म्हणजे भाजताना ते व्यवस्थित एका साईडने चिकटलं जाईल. आता नान भाजण्यासाठी मस्त अशी आयडिया मी केलेली आहे. एक मोठं पातेलं घेतलंय, ते गॅसवरती असं उलटं ठेवलेलं आहे आणि छान असं तापून घेतलंय आणि त्याच्यावरती आपण जो नान तयार केलाय तो मी त्याच्यावरती घालून घेतलेला आहे. आता नान भाजला एका साईडनी की दुसऱ्या साईडनी तुम्हाला पातेलं उचलून गॅसवरती डायरेक्टली तुम्हाला दुसऱ्या साईडनी भाजून घ्यायचा आहे. नान छान एका साईडनी भाजला की तो आपोआप पातेल्यापासून वेगळा होतो आणि तुम्ही पाहू शकता आपला हा नान मस्त असा भाजला आहे. तर दुसरा पण नान मी लगेचच पातेल्यावरती भाजायला ठेवलेला आहे. आणि तुम्ही एका वेळेस दोन दोन तीन तीन म्हणजे तुमचं जर प पातेलं मोठं असेल तर एका वेळेस दोन दोन तीन तीन नानसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर मी आता दोन नान ह्या पातेल्यावरती घालून घेतलेत आणि छान असे शेकून घ्यायचे आहेत. आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की एका साईडने नान भाजला की तो लगेचच पातेल्यापासून सेपरेट होतोय. आणि हे पण नान असेच आपण छान चिमट्याने दुसऱ्या बाजूनेही शेकून घेऊया. अगदी मस्त होतात आणि तुम्ही एका वेळेस या पातेलं जर मोठं असेल तर दोन दोन तीन तीन नानसुद्धा बनवून घेऊ शकता. तर इथे छान असे आपले नान तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त परफेक्ट हॉटेल स्टाईल, अगदी हॉटेलपेक्षा सुद्धा भारी इथे नान आपले तयार झालेले आहेत आणि एकदम छान भाजले सुद्धा आहेत. तर कसे वाटले मंडळी तुम्हाला मी केलेले हे नान? तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, जरा जरी आवडला असेल तर एक लाईक, भरपूर शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला पुन्हा भेटूया, बाय.